Hello friends, A K रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये आज आपण काय बनवणार आहोत. याला स्वच्छ असं धुवून घेतलं आहे मी आणि कटिंग करून घेतले. तुम्ही कटिंग तर बघू शकतात. एका बोंबीलचे मी दोन ते तीन पीस केलेले आहेत. कटिंग आपल्याला थोडी लांबकीच ठेवायची, तुम्ही बघू शकतात असे मोठेच आपल्याला कट करायचे आहेत, एकदमच बारीक नाही ठेवायचे याला, नाहीतर त्याचे एकदम बारीकच तुकडे होऊन जातात. त्याच्यासाठी आपल्याला थोडे मोठेच साईज ठेवायचे आहे बोंबीलची. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूत. तर याचा आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात आपण खोबरं घेतलं, एक टोमॅटो घेतला आहे आणि थोड्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला एवढ्या अशा साईजच्या मिरच्या घेतल्या आहेत आणि याला आपण मी थोडंसं हलकंसं भाजून आपल्याला मिक्सरमधून याला काढायचं आहे. तर मी इथं कढाई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे, थोडंसं हलकंसं रोस्ट करायचं याला. तर तुम्ही बघू शकता खोबरं आपलं हलकं रोस्ट झालं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. खोबरं आपलं भाजलं, आपल्याला काढून घ्यायचं याला. तर मी तर टोमॅटो आणि हिरवी मिरची मिरची पण आपली भाजून झाली, याला पण काढून घेऊ आता. तर मी इथं तेल घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला यामध्ये मी लसूण असा ठेसून घेतला आहे, तो टाकायचा यामध्ये आणि कढीपत्ता पण आपल्याला घालायचा आहे याच्यामध्ये. लसूणला आपल्या हलका कलर आला आहे, यामध्ये जे आपण पेस्ट बनवलं या ते आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आपलं वाटण जे तयार झालेलं होतं मी या तेलामध्ये घातले आणि थोडंसं अद्रक लसूण पण घातलं आहे पेस्ट. तर मसाल्याने आपल्या तेल सोडलं आहे, यामध्ये आपल्याला बाकी राहिलेले मसाले घालायचे. चला मग तर मी हळद टाकते थोडी, अगदी थोडंसं लाल तिखट, कारण यामध्ये मी मिरच्या घातल्या आहेत. आणि हा जो आपला मसाला आहे आगरी कोळी मसाला, तो घातला यामध्ये एक ते दीड चम्मच घातला आहे मी. चवीपुरतं लागणार आपल्याला मीठ घालायचं यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर. तर याला मिक्स करायचं आहे आपल्याला चांगला. तर मसाले परतण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालायचं यामध्ये. तर आपल्या रश्श्याला हवं तेवढं पाणी आपण याच्यामध्ये घालायचं आहे, कारण बोंबील पण पाणी सोडते, त्या हिशोबानंच आपल्याला पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण लास्टला बोंबील सोडायचे आहेत यामध्ये. तर एवढं असं पाणी घातलं आहे मी, तुम्ही तुमच्या हिशोबानं तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी घालू शकता तुम्ही. तर एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला याला कवर करून ठेवायचं आहे लो फ्लेमवरती.
तर एक दोन ते तीन मिनटं आपले झाले आहेत. रसा तुम्ही बघू शकता, कलर पण खूप असा छान आला आहे. तर यामध्ये आपल्याला आता बोंबील सोडायचे. तर याला आपल्याला आता एकदाच हलवून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर आपल्याला याला मिक्स करायला जमणार नाही आणि आपल्याला एक दोन ते तीन मिनटासाठीच फक्त कवर करून ठेवायचं याला. त्यानंतर गॅस आपला बंद करून याला कवर करून असंच राहू द्यायचं एक दहा मिनटासाठी. एवढ्यातच आपले बोंबील शिजून असे निघतील. तर मी इथं कवर केलं आहे, आपण बघू आता तीन मिनटानंतर त्याच्यामध्ये टाकून बघू. तर बघू शकता तुम्ही, खूप छान अशी रेसिपी झाली आहे आपली. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघू शकता तुम्ही, कलर पण खूप छान आला आहे असा. तर रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, नक्कीच तुम्हाला पण आवडेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.